मला फक्त तुमचा साथ हवा मी काम करते काम करणं हा माझा धर्म आहे मी राजकारण धर्म जातात मानत नाही मी काम करते माझ्या मतदारसंघाने मला तीनदा फक्त कामावर निवडून दिलं त्यांनी मला सांगितलं त्यांनी मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे कारण का त्यांनी कामाला मतदान केलं माझ्या विरोधात खूप लोक उभी राहिली जातीचं पातीचं कॅल्क्युलेशन करून मत डिवाईड करण्याचा प्रयत्न केला पण जनतेने दाखवलं की कामाला महत्व आहे आणि मी त्यांनी मला सांगितलं की लोकशाहीमध्ये विश्वास ठेव लोकशाही अजून या देशातून संपली नाही लोक हे लक्षात आणणं महत्वाचं आहे तुमची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय म्हणजे एक एकीकडे शेतकरी उपाशी मरतो विचारा दुसरीकडे त्या विधवा महिलेला युवकाला नोकरी नाही आणि तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कशा सुचतात का नाही पटतय का नाही तुम्हाला म्हणून किती यांची प्रवृत्ती आहे यांची मानसिकता किती हानिकारक आहे आपल्या देशासाठी आपल्या गावासाठी तुम्ही विचार करू शकता पण जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे का तोपर्यंत तो तुमचा आवाज आहे तोपर्यंत तो आम्ही तुमचा आवाज दाबू देणार नाही जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे का तोपर्यंत आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस आहे तोपर्यंत आम्ही माझ्या माय सोबत आहोत जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे आम्ही आरक्षणासाठी लढणार लढणार म्हणजे जोपर्यंत काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत या शेतकऱ्यासोबत या कामगारांसोबत आम्ही खांद्याला खांद्याला लढणार काँग्रेस जिवंत आहे काँग्रेस आम्ही आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत मी लढणार मा तुम्ही त्याची काळजी करू नका एकदा फक्त आशीर्वाद द्या आणि बाकी मग ते टेन्शन माझं मग तुम्ही निवांत राहा आणि मी ईडी बीडीला घाबरत नाही हा माझ्याकडे बँक नाही संस्था नाही काय नाही जर तुमच्यावर अन्याय असेल आणि जर तुमच्यावर भाजप अन्याय करत असेल तर मी बोलणार म्हणजे बोलणार मी नाही घाबरत आणि मी राजकारणात टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी आली नाही म्हणून माझा त्रास तुम्हाला कधीच होणार नाही त्याची पण काळजी करू तरी मी काम करीन काम करेन त्याची काळजी करू नका येणाऱ्या सात तारखेला सात मेला अजून एक महिना आपल्याला लढायचं येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मला साथ, साथ द्याल अशी आशा मी बाळगते तुमच्या ह्या नेतीला तुम्ही आशीर्वाद द्याल तुमच्यासाठी लढण्यासाठी तुमचं काम करण्यासाठी एवढीच मी तुमच्याकडून आशा बाळगते आणि अजून काय मी मी तुमच्याकडून मी काही मागणार नाही कारण का फक्त आशीर्वाद ह्या क्षणाला माझ्यासाठी महत्वाचा आहे बाकी तुम्हाला द्यायची वेळ आली आहे ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केलाय त्यांना जागा त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली आहे एवढंच मी सांगू शकते बदला घेण्याची वेळ आली आहे कारण का अजून किती तुम्ही सहन करणार सहनशक्तीला पण काही मर्यादा असते पण आता ती संपते नाही आम्ही तुमच्यासोबत आहोत एवढंच वचन एक बहीण या नातेने मी तुम्हाला देते आणि आपली रजागी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम लॉर्ड्स प्लायवूड अँड लॅमिनेट्स सेंचुरी प्लायवूड ग्रीन प्लायवूड किट प्लाय प्लायवूड प्लायवूड या नामांकित कंपन्यांचे एकमेव डिस्ट्रीब्युटर लॅमिनेट कोरियन स्टोन विनियर अँडला बेस्ट चारकोल डिझायनर लॅमिनेट्स कोलार या अमेरिकन कंपनीचे एक्सक्ल्युझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध आता पुणे मुंबई हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूम ला अवश्य भेट द्या लॉर्ड प्लायवूड अँड लॅमिनेट्स डब्ल्यू आय टी कॉलेज समोर दत्तनगर सोलापूर संपर्क नितेश मोहन सचदेव मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट